उद्धव ठाकरेंचा इगो प्रभू श्रीरामांपेक्षा मोठा झालाय का? shivsena प्रवक्त्या प्राध्यापक ज्योती वाघमारे यांची टीका. उद्धव ठाकरेंचा इगो प्रभू श्रीराम यांच्यापेक्षा मोठा झालाय का? धार्मिक हिंदूंना मंदिरात जाण्यासाठी आमंत्रणांची गरज नसते. उद्धव ठाकरे यांनी राम मंदिराच्या सोहळ्यात न रुसता आदित्य ठाकरेंच्या लग्नात रुसावे, अशी बोचरी टीका shivsena प्रवक्त्या प्राध्यापक डॉक्टर ज्योती वाघमारे यांनी केली.
निमंत्रण आलं नाही म्हणून मानापमानाचं नाट्य रंगवायला उद्धव ठाकरे हे प्रभू श्रीरामापेक्षा मोठे झालेत का? कोणत्याही धार्मिक हिंदूंना मंदिरात जाण्यासाठी कुठल्याच निमंत्रणाची गरज नसते. पाचशे वर्षाच्या संघर्षानंतर जिथे रामलल्ला अयोध्येत विराजमान होत आहे, तिथं फक्त स्वतःला निमंत्रण नाही म्हणून रुसणारे उद्धट वाकरे, तुमचा इगो हा परमेश्वरापेक्षाही मोठा झालाय का? आणि जर तुम्हाला रुसायचंच असेल तर आपण आपले सुपुत्र आदित्य वाकरेंच्या लग्नात खुशाल रुसावं. इथे समस्त भारताची जनता आनंदात असताना त्यात मिठाचा खडा टाकू नये. प्रभू श्रीरामांना किडनॅप केलंय किंवा अयोध्येतला रामजन्मभूमीचा उत्सव हा एका पक्षाचा इव्हेंट आहे, अशा पद्धतीची वैफल्यग्रस्त विधानं करून रोज संजय राऊत हे रामलल्लांचा अपमान करत आहे. सगळी भारताची जनता आनंदी आहे की रामलल्ला अयोध्येत विराजमान होत आहे, पण केवळ आपल्या घटनाबाह्य पक्षप्रमुखांना निमंत्रण नाही म्हणून संजय राऊतांच्या पोटात इतकं जळजळतंय, इतकं मळमळतंय की ते प्रत्यक्ष परमेश्वराचा अपमान करतायत. संजय राऊत, आपण मानसिक संतुलन हरवल्यासारख्या आपल्या भूमिका आणि आपलं वायफळ बोलणं बंद करावं, अन्यथा भारतातले रामभक्त शांत बसणार नाहीत.